एकदम भारी आयोजन केलंय महोत्सवचं. ते आपण कुठलंही काम सुरू करताना पहिला आईचं दर्शन घेतो. ते मस्त, म्हणजे ही थीम 100% आवडली, कारण प्युअरली इकडे तुम्हाला Agri koli संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपले आगरी संस्कृती दाखवली झालेली आहे ना, त्या साईडला पूर्ण कोळी संस्कृती दाखवण्यात आली. इकडे आलेल्या कमीत कमी बाकी काही नाही दिसता, पण इथं मावऱ्याचा आयटम तर दिसला मला भरपूर. फक्त चिंबोऱ्या बिंबोऱ्या दिसतात. इकडे फक्त मॅरिनेट करत ठेवलंय सगळा. सुरमई आहे सुकवलेली.
पहिल्या लावणीपासून शिट्टी वाजवायचा प्रयत्न करीत होतो ती अभंगाच्या टायमाला.
तुम्हाला आता मी या महोत्सवाचा सगळ्यात भारी व्ह्यू देणार आहे. बघा बघा कसं वाटतंय. पोचतोय आपण मग नेरूळ महोत्सवच्या इथं आणि नेरूळ महोत्सव मध्ये जाम गर्दी दिसते. पब्लिक बघताय, फुल राड आहे फुल. बघताय आपण पोहोचतोय महोत्सव मध्ये आणि महोत्सव यांची कमिटी, नेरूळ मधील त्यांचे महोत्सव आले. काय बोलता, संपला महोत्सव का चालू आहे अजून? आजचा शेवटचा दिवस आहे म्हणून तुम्हाला सांगते, कारण नाही तर तुम्ही उद्या येईल ना मला शिव्या द्याल. आजचा शेवटचा दिवस असणार आहे ना, तर चला जाऊया आपण महोत्सव फिरूया. एकदम भारी आयोजन केलंय महोत्सवचं. समोर आपल्याला आपली टीम दिसते. आपली टीम म्हणजे तुम्हाला समजलं असेल, दाखवतोय चला काय आपली टीम असणार आहे ती. मंडळी सगळ्या इथं बघताय तुम्ही, आपली टीम का बोललो तर ही आपली टीम, कारण आपले मच्छीमार, आपल्या मावशीचा, आपल्या दादाचा मच्छीमार मोठा चिंबोर हातात घेऊन आहे, टोपली मावरा इकाला आहे. त्याच्या पहिला आपण सगळ्यात पहिले दर्शन घेऊ ते म्हणजे आपल्या आईचं.
2 मिनिटं.
जय माता दी. या या या, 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 आईचं दर्शन घेण्यासाठी इथं भरपूर म्हणजे रेग्युलर तुम्हाला गर्दी बघायला मिळणार आहे, कारण शेवटी आपण कुठलंही काम सुरू करताना पहिला आईचं दर्शन घेतो. तर चला एकदा पूर्ण तुम्हाला मंडळी मी फिरवतोय. फक्त मस्त, म्हणजे ही थीम 100% आवडली, कारण अशा गोष्टी सगळ्याच महोत्सवमध्ये तुम्हाला बघायला भेटणार, पण ही गोष्ट यांनी मस्त केलेली आहे. तुकाराम महाराज असणार तिकडं, इथून मावळे आपली फक्त मस्त बनवलाय तुकाराम महाराज पण इकडं. आणि हा पण प्रकार आहे म्हणजे प्युअरली इकडे तुम्हाला Agri koli संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण आपण आपला समाज हा Agri koli समाज आहे, लक्षात ठेवा. एकेरी उल्लेख करणाऱ्यांनी जास्त विचार करा. हे बघा, या इथं दोन्ही संस्कृती दाखवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे इकडे आपले आगरी संस्कृती दाखवली झालेली आहे ना, त्या साईडला पूर्ण कोळी संस्कृती दाखवण्यात आली. आणि बघताय कृष्णाची जबरदस्त मूर्ती आहे. काय रे. आणि आज इकडं सांस्कृतिक कार्यक्रम आहे, म्हणजे तिकडे स्टेज कडे बघताय आपण लावण्यांचा जबरदस्त नजराणा चालू आहे. आणि इकडं महोत्सव मध्ये गर्दी पण बघायला भेटते, भरपूर जास्त गर्दी आहे.
या साईडला बघताय खाण्याचे स्टॉल आहेत, खाण्याचे स्टॉल आहेत या साईडला. इकडे आलेले कमीत कमी बाकी काही नाही दिसला, पुढे तर मावऱ्याचे आयटम तर दिसला मला भरपूर. फक्त चिंबोऱ्या बिंबोऱ्या दिसतात, कलेजी बेडा चिंबोरी, सगळे गावठी आयटम, Agri koli आयटम आणि आपली मच्छी पण आहे. काही मस्त मच्छी फ्राय करतात. तुम्हाला इकडे सुरमई दिसते, बागडा दिसते, पापलेट दिसते, कोळंबी दिसते. हे कसलं खुजे ठेवलं? हे खुजे कसलं ठेवलं? दूर निघते दूर. हे इकडे बघताय हा पण स्टॉल असणार आणि या स्टॉलवर पण तुम्हाला आपल्याला भरपूर काही गोष्टी बघायला भेटतात. नॉनव्हेज आयटम भरपूर आहेत. इकडे बघताय मॅरिनेट करत ठेवलंय सगळा, बागड्यांना बुडवलं बघताय. दादा ह्यो रागन का बघते मला समजलं नाही. सुरमईची तुकडे बघताय जाम मोठी आहे आणि इकडे पूर्ण प्लेट वगैरे दिसतात तुम्हाला, सुरमई पापलेट. मला ऍक्च्युली एवढं एक्सपेक्टेशन नव्हता की म्हणजे एवढ्या पण भारी भारी गोष्टी म्हणजे सी फूड आयटम इकडे असतील, कारण नॉर्मली इकडचा महोत्सव बोलला ना तर तुम्हाला एक टाईप जत्रा असते, पण हा महोत्सव क्लिअरली महोत्सव आहे, म्हणजे जो फिश महोत्सव असतो तसा असणार आहे. फक्त वेगवेगळ्या डिश आहेत आणि अजून भरपूर इथे स्टॉल आहेत याचे फिशिंगचे. हे आयटम बघताय तुम्ही, खिमा, मटन, वजरी या गोष्टी पण आहेत इथं. कारण या खिमा, मटन, वजरी या आपल्या Agri koli लोकांच्या जाम आवडत्या गोष्टी आहेत, त्याला आपण गावठी आयटम बोलतो. इकडे डिश आहेत, कोंबडी वड्याच्या डिश आहेत, काकू मस्त विकायला बसली आहे. थालीज आहेत, थालीज वेगवेगळ्या थालीज आहेत. बघताय पापलेट झाली इकडे, बघा बांगडा झाली बघा भेटते, क्रॅब झाली बघायला भेटते, चिकन थाली, सुरमई झाली. आणि बसण्याची पण इथे व्यवस्था प्रॉपर होती. पण फक्त एवढंच झाला का आम्ही आज लेट झालो, लास्टच्या दिवशी आलोय, तुम्हाला सांगू शकत नाही का तुम्ही या म्हणून. आता पुढच्या वर्षी ट्राय करायला लागेल तुम्हाला. तर बरोबर नाही नाही.
काय खायला? हा?
नाही नाही.
ये ना बस.
नाही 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 नाही, चालू दे, चालू दे, चालू दे, चालू दे. तर बघताय कोळंबी दिसते तुम्हाला, सुरमई दिसते तुम्हाला, चिंबोरी, सगळे आयटम आहेत. फक्त एवढंच चुकलंय का आज सोमवार आहे, आज खाऊ नाही शकत सोमवारी. आणि याच्यापेक्षा भारी आयटम तुम्हाला मी दाखवतोय बघा. या महोत्सवामध्ये तुम्हाला इथं सुकी मच्छी सुद्धा बघायला भेटते. सुकी मच्छी मस्त बघताय, बोंबील कसे मस्त रचून ठेवले. बोंबील आहे, जवला आहे, कर्दी आहे, वाकटे आहेत, सुरमई मोठ्या मोठ्या सुरमई सुकवून ठेवल्या. भरपूर वेगवेगळ्या टाईपची सुकी मच्छी इथे आहे. हे बघा सुरमई आहे सुकवलेली, सुरमई आहे, छोट बोंबील आहेत, बागडा आहे.
मावशी, सोडे कसे आहेत? 1300. किलोचा पॅकेट आहे? अर्धा किलोचा आहे. आणि सगळ्या बोंबील, मांदेली, वाकट्या, पापलेटा, सुरमई बिरमई सगळा सुकवलाय मावशीने. फुल म्हणजे डायरेक्ट मार्केटच भरलाय. तर बघताय इथं तुम्हाला म्हणजे आज मी माझं एवढंच चुकलंय, सॉरी त्याबद्दल पहिलाच बोलतोय, कारण मला एवढा दिवस यायला नाही भेटला. कारण या गोष्टी जर तुम्ही मी पहिला आलो असतो ना तर तुम्हाला मी डायरेक्टली सांगू शकत होतो की बाबा तुम्ही जाऊन घेऊ शकता. मग आज शेवटचा दिवस आहे. काय मावशी, आता निघाले हो तुम्ही? आता शेवटचा दिवस, शेवटचा दिवस. आता पुढच्या वर्षी मावशी 100% पहिले लवकरच येईन ना, लवकर तुमचा ऍडव्हर्टाईज करेन पुढच्या वर्षी. बघा मस्त मावशी यांच्याकडं. कशी पापलेटा मावशी? 800 रुपये. मुशा पण आहेत, सुकवून ठेवले बघा, मुशा पण आहेत.
बघायला नाही भेटायच्या.
हा?
ते बघायला नाही भेटायच्या.
आता या स्टॉल ज्याला दिसतायत तुम्हाला सगळ्या वसईशी आल्यान, सगळ्या वसईशी आल्यान. ही पापलेटा बघताय, मस्त आहे साईजची पापलेट आहेत, कडक सुकवली, सुकवलेली पापलेट.
सुकवलेली आहे. नाही, सुकवलेली
पण ती ताजी दिसतान, ताजी दिसतान, ताजी.
वर्ष बघाशील.
वर्ष बघ कपाची नाही सांगते काय. तर चला आपण जाऊ आता तिकडं, बघू अजून काय आपल्याला बघायला भेटते. इकडं सीफूड पण होता इथं, म्हणजे बऱ्यापैकी सीफूड पण होता. पण मी जर तुम्ही व्हिडिओ बघता, आयोजक म्हणून जर तुम्ही व्हिडिओ बघताय तर मी तुम्हाला हे सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त करून आहे ना सीफूडचे स्टॉल आहेत ना लावा, कारण जेणेकरून आपल्या लोकांना ते खायला जास्त आवडतात. जर तुम्ही वर्सोवाचा बघितलं असेल तर वर्सोवाचा तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की वर्सोवामध्ये जास्तीत जास्त सीफूड आयटम असतात. अरे बरे आहेत ना सगळी मंडळी आहे त्यांची आणि त्यांचा कार्यक्रम चालू आहे त्या साईडला. मस्त लावणीचा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे, आपण दाखवू शकतो कारण तो रेकॉर्डेड नाहीये. आणि पब्लिक पण आज भरपूर आहे शेवटचा दिवस म्हणून. तर बघता इकडं पूर्ण आपली टीम असणार आहे, म्हणजे आपल्या नेरूळ महोत्सवची जी पूर्ण टीम आहे ती पूर्ण टीम आहे. आज तुम्हाला सगळे रिलॅक्स दिसत असतील कारण आजचा शेवटचा दिवस आहे म्हणून सगळे रिलॅक्स झालेत एकदम. कार्यक्रम चालू आहे पण मस्त आयोजन यांनी भारी केलाय, खूप भारी वाटला, खरंच खूप भारी वाटला. कारण आपल्या navi Mumbai मध्ये एवढा मोठा आयोजन मी नाही बघितला महोत्सवचा एखाद्या, आणि खरंच मोठा आयोजन केला त्यांनी खूप आहे. तुम्ही त्या साईडला बघाल तिकडे तर पालणे पण आहेत, तिकडे पब्लिक आहे. या साईडला तुम्हाला सर्व खाण्यापिण्याच्या गोष्टी भेटतात, सीफूड आयटम भेटतील. तिकडे अजून भरपूर काही आहे. या साईडला कार्यक्रम चालू आहे, पब्लिक साठी पण एकदम व्यवस्थित आयोजन केलं आहे. कॅमेरा नाही वाटतं.
पहिल्या लावणीपासून शिटी वाजवायचा प्रयत्न करीत होतो, ती अभंगाच्या टायमाला वाजली.
पण आपल्याकडे तसं काही नाही ना.
चटका लागला तरी मी कढई तापवली. कांदा कापताना बोट सुरीनं वाचवली. चटका लागला तरी मी कढई तापवली. त्यासाठी जेवलं, जेवलं, जेवलं.
तो कोणता मोबाईल? तो कोणता मोबाईल?
डीजे.
Thank you, thank you, thank you दादा, thank you. तर मंडळी, आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण आलो नेरूळ महोत्सवमध्ये. म्हणजे हा आपल्या navi Mumbai रायगडमध्ये असा महोत्सव मी बघितला नाही. तर भरपूर काही गोष्टी इथं बघायला भेटल्या. भरपूर मोठा महोत्सव आहे. सी फूड आहे, म्हणजे एंटरटेनमेंटसाठी तुम्हाला आहे. तिकडं लावण्या वगैरे चालत, रोज रोज वेगवेगळा फंक्शन इथं आहे. तर आपल्यासोबत भरपूर त्यांची मंडळी आहे. दादा आहेत आपल्यासोबत. तर दादा, तुम्ही नक्की सांगाल आम्हाला, म्हणजे जे आपले बघतात त्यांना, की नक्की तुमचा कसा होता हा कार्यक्रम आणि किती दिवस झाले आज आणि अजून काय असणार आहे कार्यक्रमामध्ये?
गेले 19 वर्ष, कधी एक कोरोना काल सोडला तर सतत 19 वर्षे सुरू आहे कार्यक्रम. अखिल Agri koli समाज प्रबोधन ट्रस्ट नेरूळ या ठिकाणी तुमचा आमचा सर्वांचा Agri koli महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होतोय. आजचा शेवटचा दिवस आहे. आजही देखील इथं बघितलं, सोमवार असून भरपूर गर्दी आहे. आणि हा कार्यक्रम म्हणजे ह्याच्यामध्ये एंट्री फ्री आहे, म्हणजे म्हणून लोक येत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणणं की बाबा रे, नुसतंच उगीच जत्रासारखं नसतं हे. सर्व धर्म समभाव जपला जावा या दृष्टिकोनातून सर्व जाती धर्माचे लोक इथं येतात. Agri koli तर येतातच, परंतु सर्व जाती धर्माचे लोक येतात आणि हा आनंद घेत असतात. आणि म्हणून हा जो महोत्सव आम्ही सुरू केला, त्या माध्यमातून आता आपण एकविरा खंडोबा आणि तुळजाभवानीचं मंदिर 22 कोटी रुपयाचं बनवणार आहोत. Agri koli भवन बनलं, भूमिपुत्र भवन बनलं, त्याच्यानंतर व्यायामशाळा आपण बनवली. आणि दर वर्षभर हा कार्यक्रम जरी ते 12 दिवस झाला तर वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम होत असतात आणि लाखाच्या वर लोक ह्या 12 दिवसामध्ये लोक या ठिकाणी उपस्थित होतात. आणि म्हणून हा कार्यक्रम लोक यासाठी येतात का हा तुमचा आमचा सर्वांचा कार्यक्रम समजून हा आपलाच कार्यक्रम आहे ह्या दृष्टीनं लोक येत असतात. आज तुझी भेट झाली, मी फार तुझा फॅन आहे, कारण तुला नेहमी बघत असतो.
आणि आज तू या ठिकाणी आल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं तुझं एक या ठिकाणी अभिनंदन. आमचे सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे या ठिकाणी निस्वार्थीपणे काम करतात आणि लवकरात लवकर एकविरा खंडोबा आणि जेजू एक तुळजाभवानीचं मंदिर व्हावं यासाठी देखील आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करतो. सिडकोतनं आपण 20 गुंठाचा प्लॉट घेतलेला आहे, म्हणजे जवळपास 20,000 चौरस फूट आणि त्याची परवानगी देखील आपण महानगरपालिकेत घेतलेली आहे. लवकरात लवकर भूमिपूजन होईल आणि आमच्यासारखे 50 वर्षाचे वर जे लोक आहेत, मग महिला असतील, पुरुष असतील, तर आम्ही लोकांनी त्या ठिकाणी जेजुरी तेवढं गड चढण्यापेक्षा, एकविरा एवढा पायऱ्या चढण्यापेक्षा इथंच लोकांना दर्शन व्हावं या दृष्टिकोनातून ते मंदिर बनवतोय. आणि देवाचं घर बनवणं आपण कोण, एक निमित्त म्हणून आम्ही त्या ठिकाणी असणार आहे. शेवटी देवाला ज्या घरात राहायचं आहे ते लवकरात लवकर घर तयार होईल आणि लोकांना ते अर्पित करण्यात येईल. आणि आज 19 वर्ष सतत कार्यक्रम चालतो, इथं एकही अजूनही NC देखील झाली नाही, मारामारी अजिबात नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम आपला समजून लोक येतात आणि यशस्वी करण्याकरता एकविरा खंडोबा आणि गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी आम्ही प्राण प्रतिष्ठापना करतो आणि त्यांच्या हातात हा कार्यक्रम देतो. आणि आज शेवटचा सांगता समारंभ चालू आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आनंदात लोक येतील. आज एवढंच आहे की आज शेवटचा दिवस येऊ नये असं नेहमी प्रत्येकाला वाटतं, परंतु तो कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून आज ते थांबणार आहे. तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला आल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि पुढच्या वर्षी देखील तू यावं अशी माझी अध्यक्ष म्हणून तुला विनंती आहे. धन्यवाद.
नक्कीच दादा, नक्कीच. मी यंदा थोडा लेट झालो कारण मी स्वतः बाहेर नव्हतो, बाहेर होतो. पण पुढच्या वर्षी मी लवकरच येईन, कारण आज मी पब्लिकला सांगू शकत नाही की तुम्ही उद्या या, तिथं हे भेटेल ते भेटेल, आज सांगू शकत नाही मी. पण तुमचा महोत्सव भारी होता, तुमच्या इच्छा आहेत त्या सगळ्या एकविराई चरणी पूर्ण होऊ दे आणि हा महोत्सव असाच चालू राहू दे, वर्षानुवर्ष त्याची भरभराट होऊ दे. आणि पुढच्या वर्षी मात्र तुम्ही विसरू नका, पुढच्या वर्षी नक्की या, कारण त्याची लवकर जी पुढच्या वर्षी असेल ते 15 दिवस अगोदरच मी त्याची ॲडव्हर्टाईज स्वतः करणार की तो महोत्सव आहे म्हणून. तर चला, धन्यवाद दादा सगळ्यांचं, तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद. नमस्कार. पूर्ण या साईड बघता इथं सुद्धा तुम्हाला चायनीज, मासुरी, काला खट्टा भरपूर काही गोष्टी बघायला भेटतात. तर आपण तिकडे राऊंड मारतो काय? चला, भरपूर पब्लिक बघताय अजून आहे, म्हणजे आता जस्ट चालू झाले. काय बोलता, काय मजा, आनंद घेताय festival चा?
आम्ही पण गावाले होते, एकाच घरवाले.
असं असं आहे.
आता आम्ही इकडे ना.
अच्छा अच्छा अच्छा, चला एन्जॉय एन्जॉय. तर बघताय भरपूर काय गोष्टी इथं बघायला भेटतात. सगळे खाण्यापिण्याच्या वस्तू इकडे आहेत आणि इकडे त्या वस्तूंना सुद्धा गर्दी भरली आहे. ऍक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी नॉर्मली सीफूडच दाखवतो, बाकी गोष्टी तर कमी दाखवतो. या बघ काय बर्गर वगैरे आहेत सगळ्या, पाणीपुरी सगळ्या गोष्ट आहे. बाई कुल्फी पाहिजे, बाई कुल्फी पाहिजे, बाई कुल्फी पाहिजे. हा बघ, भले काय नाही घाला ना तर कुल्फी 100% खाऊ, कारण कुल्फी खावला मजा येते, मजाच वेगळी. बघा शेवटी festival मध्ये येऊन कशावर इच्छा झाली तर एक कुल्फी हो, कारण या शेवटी आठवणी आहेत, लहानपणीच्या आठवणी आहेत त्या, म्हणून आम्ही कुल्फी घेतली. ते साईडला बयाचा डोका फिरलाय. भरपूर काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला पिझ्झा बर्गर सुद्धा इथे festival मध्ये बघायला भेटतात, मॉकटेल्स बघायला भेटतात, वेगवेगळ्या पद्धतीचे मसाले बघायला भेटतात इकडं.
गोष्टी आपल्या आयुष्याचा एक आपल्या आयुष्यामध्ये एवढं महत्वाचं स्थान असतं की कित्येक गोष्टी आपण
बघा इकडं शेगावची कचोरी बघायला भेटते तुम्हाला, शेगाव कचोरी.
एकच असायची, आजच्या एवढी फॉरवर्ड मंडळी नव्हती आमच्या काळात. पण
याची इच्छा झाली बोलतो ते फुगं भरातात बंद खोटे बंदुकीशी बघू.
पाच तरी पोर पाच.
म्यू म्यू
हे चला डाकवळण सगळं सोबत यांना वेगळा सोडून या बंदुकी आवरल्या. जर फुटलं नाही.
म्यू म्यू
हे नाही नाही बाबा बाबा भीती वाटते.
तू बी लाव कॉम्पिटिशन.
लागल लागल.
पहिले पहिले.
मी सिंगल सिंगल फोडतो तसं. हल्लास.
अंदाजी मारता एक पूर्ण दाखवते.
तो तो हा तिने लाल लाल ओके.
हो.
यो डाकू मंगल सिंग आहे. हो हे खतरनाक खतरनाक आहे. इकडे बघताय हे बघा,
खूप बरं वाटलं की आपल्या कलेचं एवढं कौतुक होतं.
मस्त म्हणजे गांधीजींचा जबरदस्त गेटअप केलाय, भारी केलाय एकदम.
12 दिवस होते.
असे आपल्यामध्ये असे युनिक कलाकार असतात, आपल्याला माहिती नसतात, पण हे असे कलाकार आपली कला शेवटी स्वतःच साजरी करतात. मस्त केलाय. ह्या गोष्टी आहे ना, या गोष्टी भरपूर चटपटीत गोष्टी आहेत, या गोष्टी लोकांना लय आवडतात. भारी रे या गोष्टी बघा, म्हणजे जीभ हालायला लागली लगेच या गोष्टी बघल्यावर. चला काय फायदा नाही हालून जीभ. गर्दी भरपूर आहे इकडं. आज विचार करताय आज सोमवार आहे तरी पण आज गर्दी आहे, आज लोक भरपूर, सोमवार असून पण लोक आहेत. बघा अजून येत आहेत लोक. आम्ही थोडंसं जातो ना आता पाळण्यांकडं, थोडीशी पाळण्यांची मजा पण घेतो, कारण आता महोत्सवला आल्यानंतर सगळ्या गोष्टी ट्राय केल्या पाहिजे, बरोबर. पाळण्यांची पण एकदम मस्त व्यवस्था केली आहे, पाळणं पण आहे तिकडं, आकाश पाळणं पण आहे, रेल्वे पण आहे. आणि इथं हे पाळणे मेन म्हणजे असले ना, पाळणे असले ना की महोत्सवमध्ये आल्यानंतर आपल्या लहान पोरांचा फिरवाचा टेन्शन जातं. बघा वहिनी या या, पालन बसायला चाललो येता. <laughs> आल्या उतरून का पालनांशी?
मी पाळण्यातच बसत नाही बाबा.
फक्त पाच लागतात तिला.
तुम्ही त्याच्यान बसताव का ते?
मी पाळण्यातच बसत नाही.
अरे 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 अरे, चला आम्ही जातून पाळण्यात बसायला. चला, आमची सोय फुल आहे. चला मग या मागशी. चला, पाळण्यात तर बसायचं आहे बोलत. यो बघ कसा फिरतय. मेन म्हणजे पाळण्यात बसाची मजा मी का घेते म्हणजे पाळण्यात बसायला मजा नाही येत, पण इथून तुम्हाला मला महोत्सव दाखवता येईल पाळण्याच्या वरून. मग काय मस्त परफॉर्मन्स चालू आहे इकडं. आता तुम्हाला आता मी या महोत्सवाचा सगळ्यात भारी व्ह्यू देणार आहे. बघा बघा कसं वाटतंय. कडक फुल फुल जत्रा जत्रा फुल. भाई जावत आहे का?
100%.
हे बघ, मी जाते घरा, याला नाही ना बसवा रे, जा. जा, जा. आम्ही जातो घरा. कोणला जावत आहे अजून? जा जा, दोघं जा, जा.
आपण चल घरा.
आम्ही चाललो घरा. चला दादा, thank you. ताई चला. मुलेखंडची पाहुणी आणि बघा मुलेखंडची पाहुणी आता आम्ही आणचीच बोलतो. तुम्ही मुलेखंडचीच आता कधी गेलो तरी मुलेखंडचीच तुम्ही.
मुलेखंडचीच आहे ना.
चला आम्ही चाललो, चला. तर चला आपण पण जाऊया हॅलो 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 घरी. ही जत्रा काय गप्पाची नाही, जत्रा अजून वारत. चला मंडळी, तर आम्ही पण निघतो ना आता घरी. बघितला महोत्सव, नेरूळ महोत्सव. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला bye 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 bye.